मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रात्रभर जागरणानं डोळा लागला. बाहेर फटफटलं तरी जोडी झोपेतच होती. फटीतनं उजेड आत आला होता. माणसांची चाहूल जाणवत होती. कोंबड्यांची बांग वाढली होती. कमळा, हे कमळा! दार खटखटलं तशी अर्धवट झोपेत असणारी कमळी अंगावर साप पडल्यासारखी दचकून उठली. अंधारातच कपडे गुंडाळले. जगदाळ्याला उठवायचंही भान तिला राहिलं नाही. ती तडक दाराकडं वळली. तोच आठवण होऊन परत फिरली. आव उठा की, आव ते आल्या ती, उठा. जगदाळ्याचा अजगर झाला होता. बाबूनं पुन्हा दार ठोठावलं. कमळीनं उघडलं. त्यानं फक्कन बटन दाबून लाईट लावला. उघडा बंब जगदाळे साहेबासारखा आरामात पडला होता. त्यानं पाहूनही न पाहिल्यासारखं केलं. दार लावलं. त्याला आतून कुलूप घातलं. किल्ली जानव्यामध्ये अडकवली. कमळाबाई, आमचं आंघोळीचं पाणी काढा. हा हो, काढते काढते. एवढा रात्रभर जागून आला होता तरी तो आळसावला नव्हता. झोपेची धुंदी होती, पण आंघोळ मिळाली की तो ताजा तवाना होणार होता. तो खांबाला टेकला. बिडी ओढत जगदाळ्याला न्याहाळीत राहिला. खर तर त्याला खूप राग आला होता, पण तो सारं आतल्यात थोपवून धरत होता. कमळी बाहेर डोकावली. उघड्या बंब जगदाळ्याला पाहून गडबडून गेली. त्याला लपवायचा कसा, उठवायचा कसा? बाबू डोकं फिरलं तर काही करणार तर नाही ना? काय सांगावं अशा माणसाचं? कमळीच्या टाळक्यात नसत्या विचारांनी वारूळ केलं. पाणी तापलंय, हा मुरीत ठेव. वय या आतमध्ये या. तुम्ही कुठं बाहेर चाललासा? आज मला तुम्ही स्वतःच्या हातांनी आंघोळ घाला. असं काय करताय? बायकोकडनं आंघोळ करण्यात कमीपणा कसला? माणसाला जाळण्याआधी आंघोळ घालत्या ती, नवी कापडं नेशवत्या ती. आम्हाला नवी कापडं नको ती, फकस्त आंघोळ. जाळलं नाही तरी चालल, नुसतं डबरा काढून तेवढं पुरा. ती गडबडली. डोळे पाण्यानं भरले. जगदाळे आता घोरत होता. त्याच्या घोरण्यालाही दिशा सापडली होती. तिला जगदाळ्याची चीड आली होती. असं जावं आणि लाटणं त्याच्या नाकाडावरती हाणून जाग करावं असं तिला वाटत होतं, पण पायात शिस भरल्यागत पायच उचलत नव्हता. या घाला चार तांबे. हा आत्ता असं बाहेर जाऊ नकासा. साबण लावा, कुठला बी लावा. आता कापाड पार जळून गेलंय, त्याला कशाचंच काय वाटत नाही. लावा.
तुमचा मऊ हात लागू द्या एकदा आमच्या अंगाला. शाब्बास. ती त्याला आंघोळ घालत होती. तो बडबडत होता. मध्येच कुठला तरी संस्कृत श्लोक म्हणत होता. स्वच्छ आंघोळ करून त्यानं बनियान आणि धोतर घातलं. तांब्याभर पाणी आणून जगदाळ्याच्या तोंडावरती ओतलं. उठा महाराज उठा, कवापासनं राणी साहेब वाट बघत्या ती तुमच्या. अरे बाबू तू इतक्या रातचा? बाबा रात सरली कवाच, बाहेर बघ उजाडले टळटळीत. हा प पर कवा आलास र तू? कसा आलास? विमानानं, सासऱ्यानं पाठवलं होतं विमान. अगं कमळे, प्रोफेसर साहेबासने आंघोळीला पाणी काढ बघू, जागरण झालेलं दिसतंय रातचं. हा हो, पर चाचपडतायस का? आंघोळ उरक. हे कमळे, त्याला पाणी काढ की गा आंघोळीला. पर दार उघडा की, उघाड तू ना. आंघोळी तर आटपू दे साऱ्यांच्या, उरका लवकर. काहीही न बोलता जगदाळ्यांना आंघोळ आटोपली. आतल्या घरात दोघही एकमेकांवर खेकसत होते. उठवायला हात मोडलं होतं तर व्हय तुझं? झोप हाय व्हय, कुंभकर्णाच्या अवलादीवानी घोरत पडलायसा. वाट लागली माझ्या जन्माची. हे बुमलू न ग, तो चावून खाईल मला. जगदाळे गप्प झाला. अगं कमळे, तेवढा स्टो आण ग हिकडं. कशाला व? रॉकेल प्यायचंय थोडं, आण हिकडं. आईला डंबाल तो हिच्या, फाटच लय फुडती, आण लवकर. त्यानं स्टो पेटवला, हात शेकले, ओरडला, चहाचं पाणी आणा हिकडं. आव पर आण हिकडं, सबा सांगत्या. ही किल्ली घे आणि उघडदार. त्यानं चहा उकळायला ठेवला. जगदाळे कपडे घालून तयार झाला. या महाराज बसा, फैना चहा करतो बघा. हयातभर चव जिभवरती रेंगाळत राहिली पाहिजे काय. आल्याचा तुकडा बी टाकलाय चिचून. पाहुणं काय सारखं सारखं येत्या ती वय घरी काय. पर बाबू माझी चूक झाली. हा लेका, चहा प्यायच्या आतच पुराण सांगायला लागलायस वय. वहिनी असताना तू कशाला चहा करतोयास र? आता वहिनी दीर्घ मुदतीच्या रजेवर जाणार हाय. मजे र चहा ढोसा, मग सांगतो. हे कमळे, हिकडं य, घे चहा. मी करते नाव. हेमा मालिने कशाला त्रास घेतीयास? बस ढोस. हा बायकावानी निर्लज्ज जात जगात दुसरी नसल. नवऱ्याच्या नाकावर तुम्हाय कमी करत नाही त्या. हनुमंतराव, तुम्ही शिकली सवारलेली माणसं, आम्ही गरीब. रूप धूप पैसा नोकरी सगळं आहे तुमच्याकडं. आम्ही गरीब कोष्टी, पर तुम्ही आम्हाला नाही सुखानं जगू देणार साव. माझं सगळं चुकलंय बाबू. नुसतं चूक म्हणलं की संपलं का सगळं? हनम्या लेका, तुझ्या माघारी मी तुझ्या बायको जवळ जाऊन निजलो असतो तर काय वाटलं असतं र तुला? भडव्या टाळक्यात राख घालून खून केला असतास माझा. ही कमळी नटी बघत्या बघ कशी. मी शान खाल्लं, मला राखेल वतून पेटवा. छ्या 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 छ्या.
एवढा अरसिक नाही हो मी. हनुमंतराव, ही कमळी रूपाची दौलत हाय. ह्या गरीबाच्या घरात नाही व शोभत. उठा, हिला सन्मानानं आपल्या घरी घेऊन जावा. पण बाबू ऐक माझं, आतापर्यंत तुझं ऐकलं म्हणूनच ही पाळी आली. वारकऱ्याच्या माळेलाच हात घालावा तसा तू माझ्या काळजालाच भिडलास र लेका. तुमची भानगड मी बऱ्याच दिवसांपासनं वळकून होतो. तू म्हणला असशील हे येडं माझं काय करणार हाय. नाही, तसं नाही र हनुमंतराव. गरीबाचा हात दुबळा असलं तरी गरीबाचं तळतळाट वाईट असत्या ती. हिला घेऊन जा, परस्पर लग्न लाव, नाहीतर रखेली म्हणून ठेव. पर हे सोन्याचं बटान तुझ्याच छातीवर शोभल र बाबा. फार टोकावर जातोयस र तू. अजून टोकावर हाय, दरीत कुठं पडलोय. नवऱ्या माग बागायतदारासोबत झोपणारी बायको मनावर दगड ठेवून सांभाळायला मी हिजडा हवं. अरे गरीब असलो म्हणून काय झालं, मला बी आब्रू हाय की, थोडीफार हिंमत हाय, मला माझा संसार हाय. बसलायस का? उठ. हा असं य कमळे, इकडे य. हानम्या ह्यो उसाचा चरक घेऊन जा, आता मला ह्याची गरज नाही. जावा, सुखानं संसार करा, राजा राणी वाणी मज्जा मारा. मला हातानं करून खायची सवय झाल्या. अरे हो, आणखी एक गोष्ट राहिली. तो आत गेला, कपाट उघडलं, काही सामान उलट पालट केलं. हा, हे दागिने तिचंच आहे ती, आणि हे पासबुक, समदी रक्कम तिच्या नावावर हाय. ठेव कमळे तुझ्याकडं. न ग मला हे पैसे तुम्हालाच असू द्या. नको, तुला माहिती हाय मी भिकाऱ्याकडनं भीक घेत नाही. ठेव जवळ. ह्या दुकानात वाटणी पाहिजे असेल तर आत्ताच सांग, मागणं कटकटी नगत. जा. मी तुझ्यावर लगीन लावलंच नव्हतं तर फारकतीचा सवालच कुठे येतो. बाबू, थोडं ऐकशील माझं? ते अक्कल शाळेत पोरासनी शिकवा. ह्या नटीला घेऊन जावा तेवढं, नाहीतर दुकानाला आग लावून मी सवताला बी जाळून घेईन. हा, पळा. काहीही न बोलता जगदाळे कमळीला घेऊन निघून गेला. बाबू उठला, दार लावलं, आत गेला. त्याला खूप भूक लागली होती. पिठाचा डबा घेतला, परात तांब्या घेतला, स्टोवरती तवा चढवला. काहीही न बोलता पीठ मळायला लागला. त्याच्या डोळ्यांतून पडणारी आसव पाण्याबरोबर पिठात मिसळू लागली. पांढऱ्या धोट पिठातून माणसाला जागवणारी भाकरी आकार घेऊ लागली.